नमस्कार, माझं नाव रवींद्र सातपुते. रमणबाग प्रशालेत गेली 21 वर्ष मी शिक्षक म्हणून काम करतो आहे आणि विविध विषय शिकवण्याबरोबर नाट्य हा विषय देखील रमणबागेत शिकवतो आहे. नाट्यछंद वर्ग आम्ही रमणबागेत सुरू केला आहे आणि त्याचा आता छान प्रकारे मुलं नाट्यक्षेत्रात काम करत आहेत, हे त्याचं योगदान आहे असं समजूया.
खरं म्हणजे आजची खरं तर मुलाखत घेण्याचं उद्देश असा आहे की आभाळमायासारखं नाटक तुम्ही राज्य नाट्य एकांकिका स्पर्धेमध्ये केलं आणि त्याला राज्य पातळीवर प्रथम क्रमांक मिळाला, तर त्या संदर्भातली माहिती आम्हाला ऐकायला आवडेल.
हो, अगदी. म्हणजे खरं तर गेल्या वर्षी आम्ही विज्ञान नाटकाच्या स्पर्धेत भाग घेतला होता आणि कहाणी रेबीज वॅक्सिन की आमचं नॅशनलपर्यंत गेलं, परंतु त्या सगळ्या तारखा इतक्या क्लॅशेस येत होत्या की त्यावर्षी आम्हाला राज्यनाट्य किंवा राजानातू करंडकमध्ये भाग घेता आला नाही.
हो,
म्हणजे खरं तर आम्ही गेल्या वर्षी हे नाटक त्या ठिकाणी पाठवलं होतं स्पर्धेसाठी म्हणून, स्क्रिप्ट म्हणून, परंतु आम्ही गेल्या वर्षी तो करू शकलो नाही. यावर्षी मात्र ती आम्ही मग दिवाळीच्या अगोदरच आम्ही ठरवलं होतं की यावर्षी राज्यनाट्य स्पर्धा ही आपण करायची आहे आणि मग दिवाळीच्या अगोदरच याची तयारी सुरू झाली. मुलांना एकत्र करणं, त्याचा वर्कशॉप घेणं आणि तिथून ही सुरुवात खऱ्या अर्थाने सुरू झाली.
म्हणजे तुम्ही वर्कशॉप आधी नाटकासंदर्भात त्या एका विशिष्ट विषयासंदर्भात घेता आणि मग त्याचे विषय कसे निवडता?
अगदी बरोबर. हां, म्हणजे आता जसं तुम्ही म्हणाले की मुलांच्या बाबतीत वर्कशॉप, तर काय होतं, सगळ्याच मुलांनी काही नाटकात काम केलेलं नसतं. मग अशा मुलांना नाटकांची जुजबी ओळख होणं हे खूप गरजेचं असतं आणि म्हणून मग मी अनेक मुलांना एकत्रित करतो. म्हणजे त्या याला जवळजवळ 60 मुलं एकत्र होते आम्ही दिवाळीच्या अगोदर आणि दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये 3 दिवस ही मुलं सुट्ट्यांमध्ये येऊन काम करत होती आणि मग त्याच्यातून त्या मुलांची निवड केली गेली.
अरे वा.
मी 3 स्क्रिप्ट म्हणजे 3 कथा त्याच्यासाठी निवडल्या होत्या आणि मी शक्यतो बघतो की आपल्याकडे मुलं कोण आहेत, म्हणजे एखादं नाटक घेऊन मुलं शोधण्यापेक्षा मुलं कशी आहेत आणि मग त्यांना नाटक कोणतं चांगलं जाईल जे छान करू शकतील, आणि त्या अनुषंगाने जाणवलं की आभाळमाया जे आपण निवडले हे नाटक योग्य आहे आणि मग त्या दृष्टीने मग काम सुरू झालं.
पण मग त्याचं लेखन, दिग्दर्शन आणि एकूण नेपथ्य सगळ्याच गोष्टींबद्दल ऐकायला आवडेल.
सगळ्याच गोष्टी अगदी बरोबर. म्हणजे खरं तर नाटक मग सुरू झाल्यानंतर म्हणजे कथा त्याच्या निघाल्यानंतर मग आता नाटकावर काम करत असताना ती जागा फार महत्त्वाची आहे, कारण आत्ताच्या प्रकारचं जे नाटक आहे आभाळमाया हे केवळ आपण म्हणूया की शब्दनाट्य नाही आहे, याला फिजिकल थिएटरचा भाग आहे, याच्यामध्ये शाब्दिकतेबरोबर व्हिज्युअल माध्यम पण खूप चांगलं वापरलं गेलं आहे आणि म्हणून मग आधी विचार आला की आपल्याला याच्यासाठी काय उभं करता येईल. मग काही गोष्टी आमच्याकडे जुन्या होत्या त्या आणि काही नवीन. आमचे टोले सर आहेत चित्रकलेचे शिक्षक, ते आमच्या या नाटकांच्या नेपथ्यासाठी खूप उपयोग करत येत असतात. अनेक गोष्टी त्या बनवत असतात. म्हणजे आम्ही सांगितलं की सर आम्हाला हे असं असं हवं आहे आणि हलकं साधं मुलं ते वावरतील घेऊन अशा प्रकारचं ते करून देतात. तर नेपथ्याची रचना त्याप्रमाणे झाली. लेखनासंदर्भातलं काही टप्पे आखून घेतले होते आणि काही टप्प्यांच्या बाबतीत माझी एक थोडीशी सवय अशी आहे की मुलांकडून काढून घेणं कसं हे करता येईल, म्हणजे केवळ फक्त शब्दबंबाळ न समजलेले शब्द त्यांनी रटण्यापेक्षा त्यांच्याकडून काही गोष्टी जर आल्या आणि मग त्याला अजून त्या चांगल्या शब्दांनी बांधता आलं, म्हणजे काही डायलॉग हे मुलांचे आहेत याच्यातले असं म्हणता येईल, आणि मग काही शब्दांना अजून वेगळी जोड देऊन ते अजून चांगलं करण्याचा प्रयत्न केला गेला.
अरे वा. खरं तर मला वाटतं 40 पेक्षाही जास्त विद्यार्थी या नाटकामध्ये आहे. खूप प्रॉपर्टी तुम्ही वापरलेली आहे.
बरोबर,
नेपथ्य, प्रकाश योजना, सगळ्याच गोष्टी मुलांना अनुभवायला मिळालेल्या आहेत. पण मला उत्सुकता याची वाटते की फक्त मुलांची शाळा आहे आणि मग फक्त मुलांची शाळा असल्यामुळे तुम्हाला काही वेगळी आव्हानं आली का?
अगदी बरोबर. हो हो,
किंवा स्त्री कॅरेक्टर घ्यायचं आहे तर ते नाही आहे तुमच्या शाळेमध्ये, तर मग त्यासाठी तुम्ही काय केलंय?
बरोबर. खरं तर एरवी हा प्रश्न येतच असतो आणि एक चांगली बाजू अशी म्हणता येईल की या आधीच्या काही नाटकांमध्ये ज्या स्त्री भूमिका मुलांनी केल्या होत्या त्यांना बक्षीसही मिळालेली आहेत. पण या वेळेच्या याच्यामध्ये मी असा विचार केला की अशी त्या कथेची गरज नव्हती की एखादी आई किंवा ताई ही भूमिका हवी आहे, त्याच्यामुळे उगाचच स्त्री भूमिका घेण्याचा हे नाही केला आणि त्याच्यामुळे ते एक थोडंसं सोपं झालं. पण नक्कीच थोडंसं काय होतं, मुलं खूप छान करत असतात, परंतु नंतर थोडंसं काही मुलांनी चिडवणं आणि याच्यामुळे अशा प्रकारच्या भूमिका करायला मुलं जरा बुजतात, पुढे येत नाहीत किंवा पालकांची एक थोडीशी नाराजी असते साहजिकच. पण एकदा का त्याचं महत्त्व कळालं की अक्षरशः न लाजता ही मुलं करतात. आणि याच्या आधीच्या संदर्भातलं म्हणजे सोहम आठवले असेल, चिन्मय पटवर्धन असेल, यांनी सुद्धा या स्त्री भूमिका छान करून बक्षिसं मिळवली होती. <laughs>
अरे वा. खरं तर आता मी म्हणाले तसं की 40 मुलं घेणं, त्यांना ह्या सगळ्यामध्ये सहभागी करून घेताना त्या मुलांचा आणि मग त्यांच्या पालकांचा काही प्रतिसाद कसा असतो तुम्हाला मिळणारा?
अगदी म्हणजे सुरुवातीला आपण म्हणतो ना की प्रत्येकाला ते हवं असतं, करायचं असतं मुलांनाही, आणि परंतु काही अडचणी काय येतात की शक्यतो माझी म्हणजे आमच्या शाळेच्या नाटकाची प्रॅक्टिस ही शाळा सुटल्यावर असते, म्हणजे शाळेच्या वेळातच असं नाटक करायचं असं होत नाही, कारण त्याला थोडा वेळ द्यावा लागतो की शनिवारी रविवारी यायला लागणार आहे, थोडं 8:30-9 पर्यंत थांबावं लागणार आहे.
हो.
आणि मग सुरुवातीला थोडीशी ना असते, पण नंतर रुळायला लागली की मुलं म्हणतात नाही आम्हाला जायचंय, आम्ही शनिवार रविवार असू तरी डबे घेऊन येणार, सगळी मुलं एकत्र बसतायत आणि त्याच्यातून ती काही गमती जमती असतात, एकमेकांचं बॉन्डिंग त्यांचं वाढत असतं आणि पालकांचं सहकार्य यात खूप लाभतं. म्हणजे खरं तर प्रत्येक तालमीच्या वेळेला सगळ्या ऑफिस सगळे ॲडजस्ट करून मुलांना आणून सोडणं, घेऊन जाणं, हे सगळं ते करत असतात.
खरं तर म्हणजे जेव्हा आभाळमाया पाहिलं तेव्हा असं वाटलं की इतक्या सगळ्या मुलांना एकत्र घेणं आणि अर्थात पालकांना घेणं तसं सोपं काम नाहीये आणि ते तुम्ही फार लीलया या नाटकाच्या निमित्ताने केलेलं आहे आणि त्यामध्ये खूप व्हरायटी आहेत, गाणी आहेत, त्या सगळ्या चा अनुभव म्हणजे अनुभव देण्याची एक प्रक्रिया त्या सगळ्या नाटकाच्या दरम्यान होते की जंगल आहे, जंगलातल्या काय कुठला प्राणी कसा करू शकतो, इवन बघताना ते हाताच्या पंजांनी चालायचं कसं आहे, इतके बारकावे जे तुम्ही घेतलेले आहेत तर त्या बारकाव्यांवर काम करायला तुम्हाला किती दिवस लागले?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी. म्हणजे मग त्या मुलांना सांगितलं की काही व्हिडिओज पहा प्राण्यांचे किंवा फिजिकल थिएटरचे काही त्यांना व्हिडिओ दाखवले की कशा प्रकारे केलं जातं या पद्धतीने. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जेव्हा हॉलमध्ये आलाय तेव्हा तिथे प्राणी म्हणून वावरा, प्राणी म्हणून तुम्ही रिॲक्ट व्हा. म्हणजे सुरुवातीला कोणाचं बोट दुखत होतं, गुडघ्याला थोडंसं दुखल्यासारखं होत होतं, आणि हळूहळू जेव्हा रुटीन आलं, ते वेळेवर ते परत परत करायला लागले, तेव्हा मग त्यांना आत्मविश्वास आला की नाही आपण करू शकतो. आणि काही जणांनी अरे तो करतोय मग मी पण करेल अशा, आणि त्यांना मजा यायला लागली त्या गोष्टी. ते सांगायला लागले की आम्ही घरी पण तसेच वावरतोय. ही चांगली गोष्ट होती. आणि तुम्ही म्हणालात की पालकांचा मुलांचा ह्या सगळा एकसंधपणा कसा साधता आला. जसं आपण म्हणतो की हे सगळं करत असताना शाळा म्हणून आम्हाला जे काही एक स्वातंत्र्य दिलं जातं, एक विश्वास टाकला जातो आणि शाळेचं सहकार्य, संस्थेचं सहकार्य हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
म्हणजे आम्ही इथे शाळा सुटल्यानंतर हॉलमध्ये थांबतोय उशिरापर्यंत, कारण ती परवानगी मिळणं पण महत्त्वाचं आहे.
हो.
त्यामुळे इथले सेवक वर्ग असतील, सिक्युरिटीवाले दादा असतील, तेही आम्हाला या सगळ्याला मदत करत असतात. म्हणजे टेम्पो आला तर शाळेची मुलं तर असतातच, पण हे दादाही येऊन मदतीला धावत असतात.
धावत असतात.
नक्कीच,
खरंय, सगळ्यांचं सहकार्य आणि मुलांनी एकत्र शिकण्याची जी प्रक्रिया आहे ती या सगळ्या उपक्रमांमधून होतच असते.
अगदी
मला असं वाटतंय की रमणबाग, सातपुते सर आणि नाटक असं एक समीकरण झालेलं आहे. तर त्या समीकरणामुळे अर्थात पालक विश्वामध्ये अपेक्षा वाढल्या आहेत की माझं मूल इथे गेलं तर काहीतरी वेगळं करेल.
बरोबर आहे. हो हो हो,
तर त्या संदर्भात तुम्ही काही विचार केलाय का आणि या सगळ्याचा पुढच्या दृष्टीने काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
अगदी बरोबर आहे. म्हणजे प्रत्येकाला चांगली गोष्ट ही हवीच असते. म्हणजे आम्ही आता विचार केला की नाटकाला बक्षीस मिळालं हे तिथे थांबू नये, तर हे शाळांमध्ये किंवा काही ठिकाणी याचे प्रयोग व्हावेत मुलांना. म्हणजे आम्ही मागेही एक विषय केला होता की मोबाईल गेमचं ॲडिक्शन या विषयावरचा, की काय होतं बऱ्याच वेळा ही शाळांची नाटकं स्पर्धेपुरती मर्यादित होऊन थांबतात. तर किमान छोटेखानी, म्हणजे एवढा लवाजमा घेऊन न करता, कारण शेवटी तो खर्च आणि त्या गोष्टीही परवडल्या पाहिजेत, परंतु हा विषय लोकांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने आणि आजूबाजूच्या शाळाही म्हणतात की आमच्याकडे या, आमच्या मुलांसाठी काही, तर नक्की त्यांच्यासाठी कधी जेव्हा बोलवतील, जेव्हा वेळ मिळेल, नक्की त्यांच्यासाठीही मदतीसाठी मी नक्की जाईल.
येस. मला वाटतं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जी संकुलाची संकल्पना जर अंमलात लगेच आली तर अनेक आजूबाजूच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना याचा नक्की फायदा होऊ शकतो.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे एक तर विद्यार्थी पालक यांच्यामध्ये कनेक्ट यामुळे निर्माण होतो, एक संवाद निर्माण होतो. तसंच शिक्षक आणि मुलांमध्ये काय प्रकारचं नातं या काळामध्ये तयार होतं आणि त्याचा काही पुढे तुम्हाला परिणाम जाणवतो का?
अगदीच अगदीच. जसं आपण म्हणतो की वर्गातले शिक्षक हे विषयापुरते मर्यादित असतात, परंतु नाटक आणि हा विषय हे करत मांडत असताना या मुलांचं बॉन्डिंग खूप वेगळ्या पद्धतीने होतं. म्हणजे कधीतरी ते रागवणारे शिक्षक, कधी समजून घेणारे, कधी प्रेमळपणाने सांगणारे, कधी त्यांच्यातच खेळणारे, या गोष्टींमुळे मुलं खूप आपलेसी होतात आणि त्यांचे छोटाचे काही समस्या असतील त्याही सांगण्याचा प्रयत्न करतात. अभ्यासाच्या बाबतीत काही हे करायचं असेल त्याच्या बाबतीतही त्यांना सांगता येतं. आणि मूळ महत्त्वाचं की भावनिक मुद्द्यांकडे लक्ष देऊन या गोष्टी करता येतात. कारण शेवटी नाटकात भावना मांडणं आणि मुलांच्या प्रत्यक्ष भावनांशी संबंध जोडणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे बघायला मिळतं की जी मुलं एकलकोंडी थोडीशी वाटणारी, आपापला डबा खाणारी, ती मात्र नंतर जेव्हा एकत्र हे करतात तेव्हा मी आज हे आणलंय, चल आपण मिळून खाऊया, ही भावना सुद्धा त्याच्यात हे होते. किंवा एकाला समजा नाटकामध्ये लागणारी एक प्रॉपर्टी नव्हती तर दुसरे ते माझ्याकडे आहे मी आणून देतो, ही सहकार्य भावनाही त्याच्यातून वाढीस जाते.
खरं आहे, म्हणजे सहकार्य आहे, एकोपा आहे आणि आत्मीयता या सगळ्यातून निर्माण होते. आणि मला वाटतं तुमचे माजी विद्यार्थी अनेक आहेत ज्यांनी इथे रमणबागेमध्ये नाटकांमध्ये कामं केली आहेत आणि आता ते मला वाटतं TV सिरियल्समध्ये आणि असं सगळीकडे आहे.
हो,
तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आता ते विद्यार्थी बघून?
बरोबर. नक्कीच नक्कीच. म्हणजे आपण म्हणतो की मुलं जेव्हा मोठी होतात, छान काहीतरी काम करतात विद्यार्थी, तेव्हा शिक्षकही त्याने आनंदित होत असतो. तर आज अनेक जण त्या क्षेत्रात काम करतायत, ही नक्कीच चांगली गोष्ट आहे. आणि आवर्जून सांगावंसं वाटतं की एका हाकेसरशी शाळेच्या कोणत्याही गोष्टीला ती तेवढ्याच याने धावूनही येतात.
वा.
म्हणजे आज आभाळमाया उभं राहण्यामागे या माजी विद्यार्थ्यांचाही तेवढाच मोठा वाटा आहे. प्रत्येक गोष्टीला ते धावून येत असतात, प्रत्येक जबाबदारी ते सांभाळत असतात आणि पुढचे दादा ते निर्माण करत असतात, तो आदर्श ते घालून देत असतात.
हो, घालून देत असतात. खरंय. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना काय सांगाल की या पुढचं त्यांचं करिअर इथे घडेल असं तुम्ही त्यांना सांगता की काय म्हणजे?
नाही, नक्कीच मी त्यांना हे सांगतो की नाट्य असू, सिनेमा क्षेत्र असू, हे छान आहेच आहे, पण आधी करिअर जे तुमचं जे आहे ते शिक्षणासंदर्भातलं शिक्षण पूर्ण करा. कारण कोणतंही क्षेत्र करायचं असेल, त्याच्यामध्ये काम करायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. ते आधी घ्या आणि त्याबरोबर या गोष्टी, म्हणजे जसं आपण म्हणतो की नाटक, सिनेमा याचंही शिक्षण घ्यायला लागतं. जर करिअर म्हणून त्याच्याकडे बघायचं असेल तर त्याचं शिक्षण घ्या, प्रॉपर काम करा आणि जेवढं एक्सरसाइज कराल, जेवढ्या गोष्टी करून पाहाल, तेवढ्या आणि तुम्ही पुढे नक्कीच जाल.
येस, मला वाटतंय की मोबाईल आणि या सगळ्यातून सोशल मीडिया, एकूणच जी काही डिजिटल माध्यम आहेत त्यापासून दूर ठेवण्यासाठीचा हा एक उत्तम प्रयत्न, उत्तम माध्यम ठरेल असं वाटतं आहे मला. तुम्हाला काय वाटतंय?
अगदीच अगदीच. म्हणजे आपण म्हणतो ना, नाटक म्हणजे कोणती गोष्ट मुलांना आवडते. जसं आपण म्हणतो की एखादा धडा नाट्यीकरणातून मांडला, गोष्टीच्या रूपाने सांगितला तर तो तो पटकन आपल्यासा होणार आहे. तर मुलांना गोष्टी जशा आवडतात तसं नाटक पाहायला खूप आवडतं. तर अशा काही गोष्टी आपण मांडू शकलो आणि हे नक्कीच की रमणबाग किंवा आपल्या DSच्या शाळा आहेत, इतर शाळांमधून अशा काही नाटुकल्या तयार झाल्या आणि मुलांपर्यंत त्या पोहोचवता आल्या, अगदी शनिवार रविवार कधीतरी मुलांना त्या येऊन त्यांनी त्या पाहाव्या, तर नक्कीच मुलं या मोबाईलच्या याच्यापासून, म्हणजे मोबाईल चांगला नक्की आहे परंतु जे दुरुपयोग आहे त्याच्यापेक्षा बाजूला हे करण्यासाठी वाचन जसं आहे तसं असं नाटकाचं माध्यम देखील त्यांच्यापुढे आपल्याला ठेवता येऊ शकेल.
तुम्ही शिबिरांसंदर्भात काही सांगू शकाल का?
अगदी <laughs> नक्कीच की नाट्य शिबिरं किंवा काही संस्कार शिबिरं, कला शिबिरं या सुट्ट्यांमध्ये होत असतात. मी म्हणतो की ही मुलांना एखाद्या गोष्टीची ओळख करून देण्यासाठी, त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी नक्कीच आहे. म्हणजे एखाद्या नाटकाच्या शिबिराने एखादा नट घडणार आहे का, तर नक्कीच लगेच नाही. हो, पण त्या क्षेत्राची आवड निर्माण होणं, त्या संदर्भातल्या काय काय गोष्टी आहेत, कशा केल्या जाते आणि या लहान वयांमध्ये हे जर चांगलं बीज त्यांच्यापर्यंत पेरलं गेलं तर नक्की त्याच्यातून चांगलं रोप आपण म्हणू शकेल, उगवू शकेल. तशा प्रकारे मुलांमध्ये चांगले संस्कार मग त्या क्षेत्रातले असेल, नाट्य असेल, सिनेमा असेल, वाचन असेल, लिखाण असेल, अगदी ड्रॉइंग असेल, सिंगिंग असेल, या सगळ्या गोष्टीसाठी या शिबिरांचा कलात्मक त्यांच्या आवडी डेव्हलप करण्यासाठी उपयोग केला जावा. कुठेही त्याच्यातून लगेच काहीतरी सिनेमा, नाटक मिळेल, खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी मिळेल अशा हेतूने न करता, कारण आपण बाहेर बघतो की शिकवण्यापेक्षा काही गोष्टींच्या माध्यमातून या गोष्टी मिळतील याने लोकांना खूप गोळा केलं जातं. मी म्हणतो त्यांना चांगल्या गोष्टी शिकायला मिळाव्या अशी ठिकाणं नक्कीच तयार व्हावीत आणि तिथून नव्या पिढीला चांगल्या काही गोष्टी मिळाव्यात असं मला वाटतं.
खरंच आहे, म्हणजे नाटक हा व्यक्तिमत्व विकासासाठी जितकं महत्त्व आहे तसं आता डिजिटल माध्यमांपासून मुलांना लांब ठेवणंही तितकंच आवश्यक झालेलं आहे.
बरोबर.
त्यासाठी एक माध्यम म्हणून याकडे पाहता येईल आणि एकंदर व्यक्तिमत्व विकास घडत असताना वाचनाकडे वळता येतं, अनेक गोष्टींकडे त्यातून वळता येतं आणि हेच मला वाटतं तुम्ही अनेक वर्ष मुलांमध्ये रुजवण्याचं काम करताय, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
बरोबर.
आणि पुन्हा एकदा आभाळमाया राज्यामध्ये पहिलं आलं, त्याबद्दल पुनश्च अभिनंदन.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.
आभाळमाया नाटकासाठी नेपथ्यासाठी प्रथम क्रमांक मिळाला, खूप त्याचा आनंद झाला आहे. परंतु हे सर्व नेपथ्य करत असताना म्हणजे जेव्हा सरांनी नाटकाचं थीम सांगितली की हे नाटक संपूर्ण पर्यावरणावरती आधारित आहे, पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे आणि त्यासाठी हे नाटक आहे. मग आता याचं नेपथ्य करताना एक पहिला आमचा भाग असतो की आम्ही कमी खर्चामध्ये आणि टाकाऊ वस्तूपासून नेपथ्य बनवत असतो. शक्यतो बाहेरच्या सगळ्या बाजारातून वस्तू आणून सगळं मोठमोठं उभं करायचं असा आमचा हेतू नसतो. त्यामुळे पर्यावरणाला मारक काही नसावं हा मुख्य उद्देश होता आणि त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण जंगलाचा फील खूप कमी खर्चामध्ये आणि खूप कमी वस्तूंमध्ये आम्ही ते उभं केलं आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळंच हे यश मिळालं. यामध्ये एक आम्हाला गाडी दाखवायची होती, जीप गाडी. मग आता जीप गाडी तिथे उभी करायची आहे. खरं तर सातपुते सरांची कल्पना आहे, त्यांनी एक दोन नाटकामध्ये हा प्रयोग केलेला आहे की मुलं बाकांवरती बसतात, पण त्याला गाडीचा फील आणायचा कसा, मग यासाठी साहित्य काय आणायचं. तर आम्ही गाडी करायला घेतली तेव्हा एक फ्रीजचा बॉक्स घेतला मोठा पुठ्ठ्याचा, त्या फोल्ड आहे तशांचा वापर करून त्याला फक्त दोन लाईट वगैरे लावून कलरिंग करून ती पूर्ण जीप गाडी त्या जंगलामध्ये खूप टाळ्या पडतात त्या सीनला आणि ते खूप छान दिसतं. अशा पद्धतीने आम्ही वेगवेगळं मटेरियल वापरलेलं आहे. यामध्ये आदिवासी लोकांचे काही नृत्य वगैरे आहे आणि काही शॉर्ट्स आहेत की ज्याच्यामध्ये ते आदिवासी लोकांचं एंट्री आहे तिथे. तर ते आदिवासी लोक जेव्हा स्टेजवर येतात तेव्हा ते आल्यानंतर ते अगदी जुने आहेत, जंगलामधले आहेत, तर त्यांच्या काठ्या हातात कशा असाव्या, त्यांचे मुकुट कसे असावे, त्यांची ड्रेपरी, या संदर्भात खूप बारीक विचार करून, म्हणजे पाण्यावरती तरंगत आलेले जे खोडं असतात ते आम्ही काठ्यां म्हणून त्यांचा वापर केलेला आहे. काही मुखवटे करायचे होते, ते एक जेव्हा मोठा दगड दाखवायचा आहे आणि ती दगडाची तिथे देवता दाखवायची आहे, मग त्या आदिवासींची ती देवता दाखवण्यासाठी आम्ही जे जुना एक आमच्याकडे पीस आहे दगडाचा, तोच पीस आम्ही त्याला डेकोरेट केलं, त्याच्यावरती चेहरा रंगवला आणि त्याचं ते तिथे तो मुखवटा ठेवून हे केलं. एक चेहरा एका विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये घालण्याचा चेहरा आहे, तो करत असताना त्याच्यासाठी पुठ्ठ्याचा बॉक्स वापरला आणि त्याच्या भोवती फक्त नाक डोळे वगैरे लावून पिसं लावून हलका असा मोठा चेहरा तो विद्यार्थी परिधान करून तो तिथे खेळतो किंवा तो वावरतो त्या रंगमंचावरती. अशा अनेक गोष्टींसाठी आम्ही या वस्तूंचा वापर केलेला आहे.
नमस्कार, मी आयुष दुसाने. माझं या नाटकातील पात्र होतं सनीचे डॅड. हे खरं तर विलनचं पात्र होतं एका खलनायकाचं, की जो तो जंगल तोडायला निघालाय, कारण त्याला हे सगळं नष्ट करायचं आणि त्याला त्याची कंपनी तिकडे उभारायची. पण हे काम करताना खूप मजा आली. काही काही नव्या नव्या गोष्टी शिकायला मिळाल्या. ही प्रोसेस आम्ही सगळ्यांनीच म्हणजे अख्ख्या टीमनी एन्जॉय केली. टीममध्ये एक गोष्ट जी जाणवली ती म्हणजे सगळी टीम अशी एकत्र होती, एक टीमवर्क जाणवलं. आणि विशेष म्हणजे की नाटकात काही बदल करण्यात आले ऐनवेळेस, ते बदल मुलांनी स्वीकारून नाटक उभारलं तिकडे राज्यवाला आणि त्याच्यात प्रथम क्रमांक आला. याचा आम्हा सगळ्यांना खूप आनंद आहे आणि धन्यवाद. Thank you.
नमस्कार, माझं नाव रितेश बर्डे. मी या आभाळमाया नाटकात मोठा वाघ याचं पात्र स्वीकारलं आहे. एकंदरीत आम्हाला नाटक करताना एक वेगळी मजा आली होती. म्हणजे जसं की सरांनी सांगितलं की वर्कशॉप घेतले गेले, त्या वर्कशॉपमधनं आम्हाला खूप साऱ्या गोष्टी कळाल्या आणि म्हणजे आम्ही आमच्या प्राण्यांचे जसे मुवमेंट्स वगैरे आहेत, एकंदरीत सरांनी पण आमच्याकडून करून घेतलं व मुलांनी पण सहकार्य केलंच आणि नाटकात एकजूट पण आलीच आणि यामुळे नाटक उभं राहू शकलं. पहिली फेरी झाली तिथे आम्ही खुश झालो की पुणे केंद्रात प्रथम क्रमांक आला. पण आता जबाबदारी अजून होती की आपल्याला पुणे केंद्रातनं तर आपलं महाराष्ट्रात एकंदरीत शाळेचं नाव किंवा संस्थेचं नाव आपल्याला पुढे न्यायचं आहे, त्यामुळे तिथे एक वेगळी जबाबदारी होती. पण सरांनी ते करून घेतलं आणि मुलांनी पण एकजुटीने एकत्र साथ देऊन करून घेतलं आणि त्यामुळे आज आभाळमाया नाटक आपल्याला महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाला दिसतंय. सातपुते सर किंवा टोले सर किंवा एकंदरीत सर्व शिक्षक, शाळा पदाधिकारी व डेक्कन एज्युकेशन सोसायटी आमची जी संस्था आहे यांनी आम्हाला सहकार्य केलं, याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि असंच पुढे चालत राहू याची आशा करतो.
नमस्कार, माझं नाव प्रत्युष प्रवीण महामुळे. मी या नाटकाचा एक भाग होतो. याच्यामध्ये माझं पात्र होतं पांडबा, जो की या जंगलाचं म्हणजे आभाळमाया नावाच्या जंगलाचं रक्षण करतो. आणि ॲक्च्युली आयुष म्हणला तसा की तो खलनायक होता आणि तो या जंगलामध्ये थीम पार्क वगैरे बांधणार होता आणि त्याचं रक्षण मला करायचं होतं.
पण सरांच्या मदतीने आणि अख्ख्या टीमच्या मदतीने मी हे पात्र पुढे नेऊ शकलो आणि मला हे आज महाराष्ट्रात पहिलं रौप्य पदक जे मिळालं आहे ते ॲक्च्युली माझ्या स्वतःचं नसून सगळ्या टीमचं आणि सरांचं आहे ॲक्च्युली. आणि आम्ही पहिला प्रयोग जो केला तो स्नेहसंमेलनात केला आमच्या शाळेच्या. त्याच्यानंतर पुणे केंद्रात आम्ही प्रथम आलो. त्याच्यानंतर आम्ही प्रयोग करत गेलो वनराई वगैरे. आणि त्याच्यानंतर म्हणजे जे प्रयोग झाले नाट्य परिषद किंवा वनराई, या प्रयोग म्हणजे आमची रिहर्सलच होती एक प्रकारची. आणि आम्ही बीडला जाऊन प्रयोग केला. ॲक्च्युली सगळे कंटाळले होते तरी सगळ्यांनी खूप मेहनतीने रात्री एक रनथ्रू घेतली आणि सगळ्यांनी मेहनतीने सकाळी उठून लवकर प्रयोग केला. आणि प्रयोग अर्थातच चांगला झाला, कारण की आमच्या 6 तारखेला नाटक होतं, पहिल्या 3मध्येच आमचं होतं. आणि शक्यतो असं होतं की पहिली नाटकं परीक्षकांच्या विस्मरणामध्ये जातात आणि शेवटच्या नाटकांना बक्षीस मिळतं. पण नटराजाच्या कृपेने आणि सरांच्या श्रमाने हे नाटक परीक्षकांच्या अजूनही लक्षात आहे आणि त्यांनी या नाटकाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक अख्ख्या महाराष्ट्रात दिलं. तसेच निखिल दादा असेल, टोले सर असतील, यांनाही बक्षीस मिळालं. Thank you.